अरे अरे अरे, मला येऊ द्या, मला येऊ द्या. अरे रे, फाटलं ते. घेत जाय तू तिकडं, जाय तू, जाय तिकडे. मम्मीने घेतलं तुझं एक केक. उघड. तुला नाही देणार तो आता. माऊली, मम्मीला दे. मम्मी रडायला लागली. दे ना, दे ना. ए माऊली, दे ना, दे ना एक, दे ना एक. मम्मी दे, रडायला लागली ती.
मला रडू द्या.
हं? रडू दे. हा,
नाही
दे ना तिला एक, दे ना.
नाही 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 कोणालाच नाही.
बर, मला दे एक चा. नाही? कोणालाच नाही.
नेतो.
आपण किती मोजू जा.
मस्त खायची ना.
माऊली, आपण आहे ना मस्त वाटणी करू हा.
हा. हा.
आणि मला नाही का वाटणी?
हा, तुम्हाला.
तुम्हाला नाही.
बर, चालतं, तुमच्या दोघांमध्ये वाटणी.
एक तेरा एक मेरा, एक तेरा दो मेरी, एक तेरा एक मेरा.
चीटिंग करायची. ए, चीटिंग.
नाही नाही, बरोबर आहे माऊली, चालतंय.
एक तेरा दो मेरा.
ती ते ते मला एक एकच देते, ती दोन घेते.
एकच घेतला, एकच घेतला.
हा का?
हा.
नाही नाही नाही, चिटिंग नाही.
मग चिटिंग करी ती.
एवढं माकडं आहे.
थांब बरं, शेवटला परत मोजू आपण.
थांबा, एक दोन तीन चार आणि इथं पाहू, एक दोन तीन चार चार ए, सॉरी, चार पाच आठ.
श- कोणाला जास्त आहे?
हिला.
मग ते तू तुला घे त्याची, तुला घे आता त्याची, तुला घे. हा, मग बाकीचे मोजा आता.
दो तेरा एक मेरा, एक तेरा एक मेरा, एक तेरा मेरा.
हम्म. एक एक मेरा.
माझ्या वाटणीला एवढी आली, मी घेऊ का?
नाही, माझ्या ओके, तुझा आहे ना.
जाऊ जाऊ का? माझे माझेच घेऊन जाते किचन मध्ये खायला. आता मला गुबू गुबू मला लय
हा दा.
आणि मला?
आवडत हो.
तुम्हाला दादा.
तुम्ही रवा असतावर.
वा वा, thank you.
माऊली, तेवढं खाशील?
हा.
पाय बरं का, खाशील नक्की?
हा. हा.
चालले मग मी. हा, नाही ते मग एखादं दिला असता मला.
हम्म.
नाही.
हा.
नाही.
दे रे एक.
नाही.
एवढ्यात नाही पोट भरायचं. दे ना.
अरे खाती का?
दे ना.
नाही मला.
बरं मग खाय.
<laughs> धर माऊली, माऊली धर. अं, नको रडू, नको रडू. परत देईल माऊली, माऊली परत देईल मम्मी. अरे देईल, नको ना, देईल ना मम्मी, देईल देईल, नको रडू. अरे जे आहे ते तर खाय तू.
नाही.